संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण पाहत असाल की आता शेतकऱ्यांचा सातबारा कोरा संदर्भात आंदोलन चिघडलेलं आहे. प्रहारचे अध्यक्ष बच्चू कडू यांच्या नेतृत्वामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रहारच्या वतीने आणि शेतकरी शेतकरी संघटनेच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रात आंदोलन केलं जात आहे. अचलपूर चांदूरबाजार तालुक्यातील पिंपरी या गावामध्ये सुद्धा शेतकऱ्यांनी अनोखे आंदोलन सुरू केलं आहे. आपण पाहसाल की या गावामध्ये शेतकऱ्यांनी थेट संपूर्ण गावामध्ये शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाला पाहिजे, शेतकऱ्यांचा सातबारा जोपर्यंत कोरा होणार नाही तोपर्यंत आम्ही ठाम बसणार नाही, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा अन्यथा खुर्ची खाली करा असे संपूर्ण गावामध्ये आपण पाहसाल की भिंती भिंतीवर या ठिकाणी लिहिलेले आहेत. या संदर्भात आपण त्या गावातील काही लोक आहेत, शेतकरी आहेत, त्यांच्यासोबत जाणून घेऊया. काका, काय सांगाल, आपण आपल्या गावामध्ये हे सातबारा कोरा कोरा झाला पाहिजे असं लिहून ठेवलं आहे भिंतीवर, काय नेमकं तुमची मागणी आहे?
आमची मागणी अशीच आहे की सातबारा कोरा झाला पाहिजे, शेतकऱ्याचं कर्ज माफ झालं पाहिजे. एवढं.
आणखी सुद्धा काही शेतकरी आहेत, काय सांगाल, महायुती सरकारने सातबारा कोरा करण्याचे आश्वासन दिलेले होते.
महाराष्ट्र सरकारनं <clears throat> सातबारा कोरा करा असं आश्वासन दिलं होतं. काय निवडणुकीच्या अगोदर का आम्ही निवडून आल्यानंतर आम्ही सातबारा कोरा करू, मग केला काय नाही केला. आता आमच्या शेतकऱ्याचा सातबारा कोरा पाहिजे, आमच्या शेतीमालाला भाव पाहिजे. काय आमच्या शेतीमालाला पद्धतशीर भाव दिला तर तुमच्या कर्जाची आम्हाला जरूरत नाही, योग्य भाव दिला तर हां जरूरत नाही तुमच्या कर्जाची आम्हाला. काय आता आम्हाला 1000 रुपये 1 लाखाचं पीक होते, 1 लाखाचं पीक झालं का कंपनीवाले त्याच्यातले 50,000 रुपये काढून नेते, रासायनिक खत, जंतुनाशक. काय मग 25% उरले तर त्या 25%त आम्ही परपंच चाला का बिमाऱ्या पहा का काय पहा, आत्महत्या करायची पाळी आहे आमच्यावाली. आमचं कर्जही माफ पाहिजे, पुणेरी कर्जही पाहिजे आणि आमच्या शेतमालाले भावही पाहिजे. हां, ज्यावेळेस इलेक्शन राहते त्या की आमच्या पाया पडता तुम्ही. हां, हे आमची एवढी मागणी आहे.
काय सांगाल, मुख्यमंत्री म्हणतात की जोपर्यंत अतिवृष्टी होत नाही तोपर्यंत कर्जमाफीच्या संदर्भात विचारसुद्धा केला जाणार.
नाही, हा विचार मुख्यमंत्री साहेबांनी निवडणुकीच्या आधी करायला पाहिजे होता, कारण की लाडकी बहीण कुणा मागितली नव्हती, लाडकी बहीण आमच्यावर लादली गेली आहे. शक्तिपीठ कुणा मागितला नव्हता, समृद्धी कुणा मागितला नव्हता, मेट्रो कुणा मागितली नव्हती. पण निवडणुकीच्या आधी जेव्हा आपलं सरकार आलं पाहिजे त्या लालचेने जे सरकारनं फडणवीस साहेबांनी किंवा अनेक जे नेते होते त्यांनी आश्वासन दिलं होतं का आम्ही खुर्चीवर बसलो तर एका महिन्याच्या आत आम्ही सातबारा कोरा करू. त्यानुसार त्यांनी सातबारा आमचा कोरा करायला पाहिजे होता. आता एक महिना काय आम्ही एक वर्ष दिलं, तरी त्यावर काही बोलायची त्यांची इच्छा नव्हती. परंतु आपल्या Amravati जिल्ह्यातूनच शेतकऱ्याचा उद्रेक पाहून म्हणजे सन्माननीय बच्चूभाऊ कडू असं हे 7 दिवस उपोषणाला बसले होते, अन्नत्याग केलं. त्यानंतर 7 दिवस ते पापड ते चिलगावपर्यंत पायदळ चालले 145 किलोमीटर. सर्व शेतकरी होते, सर्व पक्षाचे होते, भाजपचे शेतकरी होते, काँग्रेसचे होते, राष्ट्रवादीचे, सर्व पक्षाचे होते. सो आमची शेतकऱ्यासाठी आम्ही एकजूट झालो आहे. आता आम्ही आमच्या गावात पहिला एक प्रयोग केला आहे. प्रत्येक गावात शेतकऱ्याने आमच्या गावातल्या शेतकऱ्याने स्वयंपूर्तीने भिंतीवर सातबारा कोरा म्हणून लिहिला आहे. नंतर पोळा आहे, पोळ्याला आम्ही प्रत्येक बैल जो आहे त्याच्यावर आम्ही सातबारा कोरा म्हणून लिहिणार आहे. त्यानंतर तिसरा टप्पा आमच्या गावाचा पूर्ण शेतकऱ्याचे बैलजोड्या, ढोरं, बकऱ्या आम्ही अन्नत्याग म्हणून त्यांना पण अन्नत्याग, आम्ही पण अन्नत्यागासाठी आम्ही असा पवित्र घेणार आहे. म्हणून शासनाने आमचा विचार करून तुमचं ते श्रेयाची लढाई बाजूला ठेवून आमचं सातबारा कोरा करायला पाहिजे.
काय सांगाल कर्जमाफी संदर्भात तुमची काय काय भूमिका आहे?
एक वर्षापासून सर्व शेतकरी या कर्जमाफीसाठी तळमळत आहे, धावपळ करत आहे. कारण की या महायुती सरकारने निवडणुकीच्या अगोदर एवढी कसून त्यांनी म्हणजे मेहनत घेतली या प्रचारासाठी आणि शेतकऱ्याला एक निशाणा बनवलं की शेतकऱ्यांचा सातबारा कोरा कोरा कोरा, 3 वेळा घोषणा केलेल्या आहे, कोरा कोरा कोरा. आणि जिकडे तिकडे त्यांनी प्रचार केला की शेतकऱ्यांचा आम्ही प्रश्न सोडवू, त्यांच्या शेतमालाला हमी भावापेक्षा जास्त भाव देऊ. असं करत असताना त्यांनी आपला हेतू साध्य करून घेतला आणि लाडकी बहीणला खुश करून दिलं. आणि बहुमतात सरकार निवडून आल्यानंतर त्यांनी ह्या सर्व गोष्टीवर पाणी फेरलं दादा. आता आमचे शेतकरी आपसात बसतात, गोष्टी करतात, पाऊस येत नाही आहे, इकडे सोयाबीनची परिस्थिती बेकार आहे, पराठी जमीन सोडली नाही पराठीनं अजूनपर्यंत. कारण की ही काही मी तुम्हाला ऐकलेल्या गोष्टी म्हणून सांगत नाही आहे, कारण मी स्वतः शेतकरी आहे. हो, आणि यासाठी शेतकरी इकडे तिकडे विचारतो, पाहतो का आपल्याला आपला पुढाकार कोण घेईल, सरकारपर्यंत आपली व्यथा कोण मांडेल. म्हणून आमचे आदरणीय बच्चूभाऊ कडू हे स्वतः आपलं घरदार विसरून ज्याप्रमाणे काटा पायात रुतते, लाल रगत सांडते, तर यासाठी बच्चूभाऊ 145 किलोमीटर चालत असताना त्यांच्या पायातून रक्त गेलं, पट्टी बांधली. कशासाठी बा? की हे जे विरोधक मंडळी आहे हे काय म्हणतात की हा नाटक करतो, हा नौटंकी आहे. अरे दादा, तुम्ही अशा प्रकारची नौटंकी तुम्ही स्वतः करून दाखवा.
तेव्हा खरं खोटं, दूध का दुनी दूध आणि पाणी का पाणी त्याच वेळेस आपल्याला माहीत पडेल. आणि शेतकरी हा आक्रोश करत आहे हाही यालाही त्यांनी त्या याच्यामध्येच गिनती केलेला आहे की हा सुद्धा बा याच्यावर आपण काही दुर्लक्ष केलं तरी आपलं चालून जाते, आपली रोटी आपण भाजू आणि पुढं आपली वाटचाल करत राहू. यांना पुढील इलेक्शनपर्यंत असंच झुलत राहू आणि नंतर मग शेवटच्या वर्षाला थोडासा तुकडा फेकून देऊ, असा यांचा हा म्हणजे ध्यास असला पाहिजे असं माझं मत आहे.
तुमच्या गावामध्ये तुम्ही जे संपूर्ण भिंतीवर लिहून ठेवलं आहे सातबारा कोरा करू,
हो. हां दादा, आमच्या गावामध्ये बऱ्याचशा ठिकाणी हे वाक्य लिहून ठेवलेलं आहे की शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झालाच पाहिजे. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाला नाही तर तुम्ही पदावरसुद्धा राहण्याच्या लायकीचे नाही, असं आमचे शेतकरी ग्रुपमध्ये बसून दोन चार लोक बसूनसुद्धा याच गोष्टी करतात. म्हणून म्हणतो की आमची कळकळीची विनंती आहे की शेतकऱ्यांची व्यथा सरकारने मनापासून जाणून घ्यावी आणि त्यांच्या ज्या काही मागण्या आहे, रास्त मागण्या ह्या पूर्ण कराव्या, अशी आमची विनंती आहे.
तर आपण पाहत असाल की या ठिकाणी शेतकरी आक्रमक झालेले आहे आणि यानंतरही सुद्धा मोठ्या प्रमाणात सरकारच्या विरोधात आंदोलन करण्यात येईल असा सुद्धा इशारा या शेतकऱ्यांनी दिलेला आहे. मी किरण होले, Janvikas News, Amravati.